veg Manchurian किंवा ball Manchurian, perfect hotel style veg Manchurian कसं बनवायचं ते आज आपल्याला बघायचं आहे. एक बाउल बारीक चॉप करून घेतलेला पत्ता गोबी, अर्धा बाउल गाजर, अर्धा बाउल सिमला मिरची, आलं लसूण, हिरवी मिरची, मीठ चवीनुसार, काळी मिरी पावडर, ब्लॅक पेपर पावडर, चार चमचे मैदा आणि चार चमचे कॉर्नफ्लोअर घेते. हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या जर फ्रेश असतील तर पाणी जास्त रिलीज होतं, कधी कधी पिळून काढून बाजूला काढावं लागतं. तर या ठिकाणी मी थोडंसं पाण्याचा हात लावतीये, लहान चमच्यानी एक ते दोन चमचे, आणि छान मळून घेऊन छोटे छोटे बॉल बनवायचे आहेत. गरजेनुसार पीठ घालायचं आहे किंवा कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. कॉर्नफ्लोअर जास्त झालं तर चिवट होतात मंचुरी, आणि मैदा जर जास्त झाला तर तोंडामध्ये ते कणिक कणिक लागतं, त्याच्यामुळं जितकं गरज असेल तितकंच घालायचं आहे किंवा थोडं थोडं घालून मळून घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. फक्त बाइंडिंगसाठी पीठ वापरायचं आहे, एक्स्ट्रा बिलकुल नाही घालायचं आहे. बॉल बनवत असताना हातावर थोडंसं प्रेस करून बनवायचे आहेत, म्हणजे आतलं एअर बाहेर काढून मग ते गोल करायचे आहेत, नाहीतर तेलामध्ये ते फुटले जातात. आणि हाय फ्लेमवर बिलकुल फ्राय नाही करायचं आहे. हाय फ्लेमवर फ्राय केलं तर ते करपतात, पत्तागोबी असतं त्याच्यामुळे लवकर करपतात. आणि लो फ्लेमवर जर फ्राय केलं तर ते चिवट होतात. मीडियम फ्लेमवरच फ्राय करून घ्यायचे आहेत. पॅनमध्ये थोडंसं तेल ठेवले गरम करायला, दोन ते तीन चमचे. आलं लसूण चॉप करून घेतलेलं आहे, ओली मिरची, सिमला मिरची, कांदा आणि थोडंसं पत्तागोबी. या ठिकाणी पातीचा कांदासुद्धा वापरू शकता. एक ते दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. Homemade tomato sauce, soya sauce आणि थोडंसं जिरा पावडर. लहान चमच्यानी दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेतेय. पाणी घालून स्लरी बनवून घ्यायची आणि हे ह्या बॅटरमध्ये ॲड करायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे, गरजेनुसार घालायचं आहे. आपल्याला ड्राय मंचुरी बनवायचे आहेत, त्याच्यामुळं पाणी जास्त नाही लागणार आहे. एक उकळी आली की त्याच्यामध्ये बॉल्स घालायचे आहेत आणि परतून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे, जास्त वेळ कुक करायचं नाही आहे. जास्त वेळ शिजवलं गेलं तर बॉल एकदम मऊ पडतात, त्याच्यामुळं हाय फ्लेमवर एक ते दोन मिनटं इतकंच परतून घ्यायचं आहे.
तर खूप छान असे व्हेज मंचुरियन तयार झालेले आहे. Ball Manchurian perfectly hotel style आहे. recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.